शहरातील एका जुन्या वाड्यातील लक्ष्मीनगरच्या गल्ली नंबर 5 मध्ये एक प्राचीन घर होतं. त्या घरात राहणाऱ्या वसंत आणि सुमन यांना नेहमी विचित्र आवाज ऐकू यायचे. त्या घराच्या भिंतींमधून रात्रीच्या वेळी कधीकधी हळू आवाजात हसण्याचा आवाज यायचा. वसंत आणि सुमन दोघेही या आवाजांमुळे त्रस्त झाले होते. एका रात्री वसंताने ठरवलं की तो या आवाजांच्या मागे जाणार. त्याने एका हातात कंदील आणि दुसऱ्या हातात लाठी घेतली आणि त्या आवाजाच्या दिशेने गेला. आवाज एका बंद दरवाजामागून येत होता. वसंताने दरवाजा उघडला आणि त्याला एक आत जुनी, धुळीने माखलेली खोली दिसली. खोलीच्या कोपऱ्यात एक जुना Kaul होता. कौलाजवळ गेल्यावर त्याने पाहिलं की तो Kaul एक जुन्या फोटोच्या अल्बमचा होता. वसंताने तो अल्बम उघडला आणि त्याला त्याच्या पूर्वजांचे फोटो दिसले. एका फोटोमध्ये त्याच्या आजोबांचा फोटो होता आणि फोटोच्या मागे एक चिठ्ठी होती. त्यात लिहिलं होतं, या घरात एक गुप्त खजिना आहे. तो शोधण्यासाठी हा अल्बम वाच. वसंताने अल्बम वाचला आणि त्याला खजिन्याचं ठिकाण कळलं. तो खजिना त्यांच्या घराच्या तळघरात लपलेला होता. वसंताने खजिना शोधला आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारली. त्या आवाजाचं रहस्य उलगडलं आणि वसंत आणि सुमन यांना शांतता मिळाली.